नमस्कार मंडळी, आज आपण इथे बनवणार आहोत chicken dum biryani. त्यासाठी बघा इथे 4 मोठ्या साईजचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते आता तेलामधून तळून घ्यायचे आहेत. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. या रंगावर कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये जास्त डार्क रंग करायचा नाही आहे. कांदा खाली काढल्यानंतरही त्याची प्रोसेस चालू राहते, त्यासाठी या रंगावर कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. उरलेला कांदाही मी घालून घेतलेला आहे तेलामध्ये आणि आता सेम तशाच पद्धतीने आपल्याला कांदा फ्राय करून काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट रंगावर आपला कांदा फ्राय झालेला आहे. या रंगावर आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा आणि आता आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये घेते मी आणि त्यामध्ये आपल्याला सगळे मसाले दही घालून ते मॅरिनेट करायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेते मी इथे आणि त्यानंतर आपल्याला इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, मोठे काप करून घेतलेले आहे आणि पुदिना घेतलेला आहे बारीक चिरलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. आधी आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी इथे आणि आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये लाल तिखट थोडंसं जास्त घालायचं आहे. इथे मी 2 चमचे लाल तिखट घालून घेते आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धनेपूड घालायची 1 चमचा आणि 1 चमचा याच्यामध्ये जिरेपूड घालून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथे 1 चमचा जिरेपूड घालून घेतली आहे आणि 2 मोठे चमचे आपल्याला इथे बिर्याणी मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता जो आपण तळून घेतलेला कांदा आहे तो अर्धा कांदा मी याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी घालून घेते. आता हे आपल्याला व्यवस्थित हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे हे व्यवस्थित अशा पद्धतीने. आता हे मी 2 ते 3 तासासाठी ठेवून देणार आहे. तुमच्याकडे वेळ जास्त नसेल तर तुम्ही 1 तासासाठी अर्धाही हरकत नाही. आता इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. बासमती तांदूळ निवडताना नेहमी असा पिवळसर रंगाचा घ्यायचा, कारण तो जुना असतो आणि त्यामुळे भात मोकळा मोकळा होतो. त्यासाठी बघा मी इथे 1.5 फुलपात्र घेतलेलं आहे. साधारण अर्धा किलोपेक्षा थोडेसे कमी असू शकतात असतील तांदूळ, तेवढे तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला, 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि हे मी अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देणार आहे. आता आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे तांदूळ शिजवून घ्यायचेत. त्यासाठी बघा पाणी घेतलंय मी, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचंय आणि सगळे खडे मसाले घालायचेत. 2 तमालपत्र घातलेत मी इथे, 3-4 लवंगा घातलेत, 3-4 काळे मिरे घालून घ्यायचेत आपल्याला या ठिकाणी.
2 हिरवी वेलची घातली आहे, 1 दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि आपल्याला काळे मिरे घालून घ्यायचे आहेत. आता इथे मी मीठ घालून घेते चवीपुरतं. मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे, आपण मॅरिनेशनसाठी सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अंदाजाने मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. हे साजूक तूप आहे, घरी बनवलेलं तूप आहे, ते 1 चमचा घालून घेते मी. आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. इथे लिंबू पिळल्याने काय होतं तर आपला भात छान मोकळा मोकळा होतो, त्यामुळे इथे लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता मी लिंबाचा रस घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि यानंतर आपल्याला जे आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले होते तांदूळ, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला तांदूळ या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हा राईस शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. फुल गॅसवर मी 5 ते 7 मिनिटं आपला 5 ते 7 मिनिटानंतर आपला राईस परफेक्ट शिजतो. आणि आपल्याला हा राईस पूर्ण 100% शिजवायचा नाही आहे, 80% शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 5 मिनिटांनंतर आपण पाहूया, चेक करून बघितलं छान तुकडा होतोय त्याचा. त्यानंतर आपल्याला हा पूर्णपणे राईस पाण्यातून काढून घ्यायचा आहे एका पसरड्या भांड्यामध्ये. आता मी इथे परात घेतलेली आहे, तर परातीमध्ये आपल्याला हे पूर्णपणे आपला हा भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे. एका अशा चमच्याच्या साहाय्याने मी तो पूर्ण काढून घेते आणि त्यानंतर यामधले आपल्याला जे मसाले आहेत ते काढून टाकायचे. आता बघा तुम्ही, अशाच एवढ्याच परफेक्ट आपल्याला अशा पद्धतीने हा राईस शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हे सगळे मसाले काढून टाकले आणि त्यानंतर आपल्याला एका फोकच्या साहाय्याने त्याला हलवत राहायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये जी वाफ आहे ती निघून जाईल आणि भात शिजण्याची प्रोसेस तिथेच थांबेल आणि आपला भात जास्त शिजला जाणार नाही. आता जे कांदा तळलेलं तेल होतं आपलं, ते अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे मी आणि आता आपल्याला चिकन त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्या 2 तासानंतर परफेक्ट मॅरिनेट झालं आहे आपलं चिकन, त्यामुळे आता मी इथे हे घालून घेते तेलामध्ये आणि आपल्याला हे छान पाणी न घालता शिजवून घ्यायचं आहे. मी आता सुरुवातीला गॅस फुल ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित 1 ते 2 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं चिकनचं स्वतःचं पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चिकनला छान तेल सुटलेलं आहे, चिकनला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस आता मी मीडियम केला. त्यानंतर आपल्याला हे मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आता मी इथे 5 मिनिटांसाठी झाकण घालून देते आणि झाकण घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपण आपलं चिकन चेक करून घ्यायचं आहे आणि चिकन शिजायला सोडून असंच निघून जायचं नाही आहे, त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खालून लागू शकतं. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत आपल्याला याच्यावर एक परत 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण घालून द्यायचं आहे.
किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या चिकनला, एकदम टेम्पटिंग दिसतंय ना. आता आपण हे चेक केलेलं आहे, चिकन अजून शिजण्याची गरज आहे, तर मी इथे झाकण घालून देते. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला 4 मिनिटांनंतर, 4 ते 5 मिनिटांनंतर आपलं चिकन आपण चेक करून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी आता चिकन बघून घेते. अरे तर इथे मी चिकन चेक करून घेते, किती परफेक्ट आपलं चिकन शिजलेलं आहे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं छान आपलं चिकन शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका मोठ्या भांड्यामध्ये यातलं अर्ध चिकन मी काढून घेते. आता आपल्याला याचे लेयर्स लावायचे आहेत, त्यासाठी मी अर्धच चिकन एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि अर्ध चिकन बाजूला ठेवलेलं आहे. आता जो आपला भात आहे जो मोकळा, बघा किती परफेक्ट मोकळा झालेला आहे, हा आपला भात घालून घ्यायचा आहे याच्यावर. भाताचा एक लेअर द्यायचा आहे याच्यावर. व्यवस्थित लेअर देऊन झाल्यानंतर याच्यावर आपल्याला बाकीचे जे जिन्नस आहेत ते घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी आता हे भाताचा लेअर करून घेते. व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आपल्याला भात, एक छान लेअर द्यायचा आहे भाताचा आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर तूप घालून घ्यायचं आहे. 1 चमचा तूप घालून घेणार आहे मी याच्यावर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2च लेअर केले तरी काहीच हरकत नाही. आता मी इथे भाताचा एक आणि चिकनचा एक अशा पद्धतीने 4 लेअर करणार आहे. त्यासाठी बघा इथे मी तळलेला कांदा घालून घेतला आहे त्याच्यावर. जो आपण अर्धा कांदा शिल्लक ठेवला होता त्यातला मी तळलेला थोडासा कांदा घालून घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे आणि बारीक चिरलेला पुदिना घालून घेतला आहे. आता याच्यावर आपल्याला थोडासा चिकन बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चिकन बिर्याणी मसाला वापरू शकता. आता मी इथे थोडासा बिर्याणी मसाला घालून घेते आणि जे उरलेलं चिकन होतं, जे आपलं अर्ध चिकन राहिलं होतं ते चिकन आता आपल्याला या लेअरसाठी लावून घ्यायचं आहे. आता मी हे चिकन या भाताच्या लेअरवर लावून घेते अशा पद्धतीनं आणि यानंतर याच्यावर जो उरलेला राईस होता, आपला उरलेला जो भात होता तो लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी उरलेला सगळा राईस आता याच्यावर घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे. मी तूप घालून घेतलंय, 1 ते 1.5 चमचा तूप घालून घ्यायचंय आपल्याला याच्यावर आणि त्यानंतर याच्यावर जो तळून घेतलेला कांदा आहे आपला तो घालून घ्यायचा आहे, फ्राईड कांदा घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना, थोडासा याच्यावर बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. आता इथे आपले लेअर लावून झालेले आहेत. तर आता यानंतर याला दम द्यायचा आहे. महत्त्वाचा आपल्याला दम बिर्याणीचा दम द्यायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे माझ्याजवळ अल्युमिनियम फॉईल अवेलेबल होता म्हणून मी याला अल्युमिनियम फॉईल व्यवस्थित लावून घेतलेला आहे. त्याला असा व्यवस्थित दाबून घ्यायचा जेणेकरून आतली जी वाफ आहे ती बाहेर जाणार नाही. आणि अशा पद्धतीने मी त्याला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. व्यवस्थित दाबून घ्यायचे काठावर.
आणि त्यानंतर याच्यावर मी झाकण घालून देणार आहे. आता जर अल्युमिनियम फॉईल नसेल अवेलेबल तर तुम्ही कणिक असते चपातीची ती जरी लावली काहीच हरकत नाही. आता याच्यावर मी झाकण घालून घेतलेलं आहे. परफेक्ट हे झाकण याच्यावर बसतं, त्याच्यामुळे वाफ बाहेर जात नाही. तुम्हाला हवं असेल याच्यावर कोणती जाड वस्तू तुम्ही ठेवली तरी काही हरकत नाही. आता 20 मिनिटं, 15 ते 20 मिनिटं लागतात आपल्याला. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट दम बसलेला आहे बिर्याणी.
तिने बघा आपली chicken dum biryani इथे झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि मोकळा आपला भात झालेला आहे. चिकनही एकदम परफेक्ट शिजलेला आहे. रंगही अप्रतिम दिसतोय आपल्या चिकन बिर्याणीला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेव्हा दम द्यायचा आहे त्याच्या आधी केसर घातलेलं दूध याच्यावर घालू शकता थोडंसं. मला आवडत नाही म्हणून मी वापरलेलं नाही आहे, नाहीतर तुम्ही घालू शकतात. आता बघा इथे व्यवस्थित किती परफेक्ट रंग आलेला आहे, किती अप्रतिम दिसतीये बिर्याणी, किती टेम्पटिंग दिसतीये. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी आहे, खूप जास्त त्याच्यामध्ये काहीच अवघड नाही आहे. अशा पद्धतीनं आपली chicken dum biryani खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ते बेल आयकॉन दाबा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या रेसिपीज ट्राय करता येतील. चला तर मग chicken dum biryani करून पहा आणि खाऊन पहा, कशी वाटली रेसिपी सांगा. Thank you.